नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी वेतनात होणार तब्बल आठ हजार रुपयाची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. देशातील केंद्र सरकारच्या अधीनस्थ सरकारी कर्मचाऱ्यांना या अर्थसंकल्पामध्ये नवीन वेतन आयोगाची समिती स्थापन करण्याची मोठी शक्यता आहे. बजेटमध्ये होणार मोठी घोषणा. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोदी सरकारचे शेवटचे अर्थसंकल्प असून केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन हे अर्थसंकल्प सादर करणार आहे. हे अर्थसंकल्प असताना यामध्ये देशातील सर्वांनाच खुश करण्यासाठी मोठी तरतूद करण्यात येणार आहे. यामध्ये देशातील तब्बल पन्नास लाखपेक्षा अधिक सरकारी कर्मचारी आणि नवीन वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे या नवीन वेतन आयोग समिती स्थापन केला. आगामी निवडणुकीमध्ये निश्चितच विद्यमान सरकारला फायदा होणार आहे. नवीन वेतन आयोगाची स्थापना यावर्षीच दर दहा वर्षानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. तर मागील वेतन आयोग विचार केला असता वेतन आयोग लागू करण्यापूर्वीच वेतन आयोगामध्ये नवीन वेतन श्रेणी, आर्थिक विश्लेषण, सांख्यिकी विवरण याचा विस्तार अहवाल करण्याकरिता दोन वर्षा अगोदरच वेतन आयोगाची समिती स्थापन करण्यात येते. त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये निश्चितच नवीन वेतन आयोग स्थापन करण्याबाबत तरतुदी करण्याची शक्यता आहे. यामध्ये केवळ नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्यात येईल. यामध्ये अध्यक्ष, सदस्य, सचिव यांची निवड करण्यात येईल, जे आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत अहवाल तयार करतील. किमान वेतनामध्ये होईल वाढ. कामगार युनियनच्या मागणीनुसार कर्मचारी फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पट वाढ करण्याची मागणी होत असल्याने याप्रमाणे केंद्रीय सरकारी कर्मचारी मूळ वेतनामध्ये आठ हजार रुपये तर महाराष्ट्र राज्य कर्मचारी मूळ वेतनामध्ये सहा हजार रुपयाची वाढ होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.